वाटेवरल्या पाऊलखुणा प्रकरण एकशे एक. वृषालीचा विवाह थाटामाटात झाला. सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी मुलीची पाठवणी केली आणि आमची बस वसईच्या दिशेने निघाली. बरोबर जेवण घेतलं होतं. कार्यालयातून पुऱ्या, भाजी, पाण्याच्या बाटल्या हे सगळं होतं. जेवलं कोणीच नाही, फक्त लहान मुलांनी थोडं थोडं खाल्लं. वसईत पोचायला आम्हाला पहाटे तीन वाजले होते. आम्ही सर्व वऱ्हाडी त्या दिवशी वसईतच आमच्या घरी होतो. माझ्याबरोबर माझ्या जीवाभावाचे बरेच लोक होते. मोरे काका, राजूभाऊ, उषा वहिनी, सोनू, शोभाताई, अविनाश, सोनाली, स्वप्नाली, रुद्र, आर्या, पूनम, राहुल, सौ अनिताचे आईबाबा येताना कल्याणला उतरले होते. मृणाली, सौ अनिता, मात्र त्यात माझी वृषाली नव्हती. कन्या ते परक्याचे धन हे खरं. कितीही लाडकी असली, हवी हवीशी वाटणारी असली तरी तिचं कन्यादान हे करावंच लागतं. हा भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा संस्कार आहे आणि जगरहाटीचा नियम आहे. खरं तर वृषाली ही माझी ज्येष्ठ कन्या. ती विवाह होऊन गेल्यानंतर खरंच एक पोकळी निर्माण झाली. घर खूप ओकं ओकं वाटायला लागलं. घरात तिची सारखी काही ना काही बडबड चालू असे. तिला मृणाली, मी किंवा तिची आई काही बोललो, रागावलो आणि तिला राग आला तर ती चिडत नसे, त्याकडे दुर्लक्ष करून जोरात गाणं म्हणत असे. हा एक तिचा राग शांत करण्याचा अनोखा प्रकार होता. तसेच ती बऱ्याचदा दिवसभर घरातच ऑनलाईन व्यवसाय करत असे. त्यामुळे फोनवर सातत्याने बोलणं होत असल्यामुळे घरात तिची उपस्थिती सातत्याने जाणवत असे. खरं तर गेल्या पाच सहा वर्षांपासून आम्ही कामावर जाताना बरोबरच जात येत होतो. त्यामुळे तिची पोकळी जाणवणं स्वाभाविकच होतं. गेले दोन महिने आम्ही खूपच उत्साहाने तिच्या लग्नाची तयारी करत होतो. पत्रिका छापणं हा एक अत्यंत मनोरंजक आणि आवडीचा आणि मजेशीर विषय होता. वृषाली आणि अतुल पत्रिका आणण्यासाठी गिरगावला गेले होते. अतुलने खूपच महाग पत्रिका पसंत केली होती, परंतु वृषाली म्हणाली, एवढी महागाईची नको, बाबांनी सांगितलंय की साध्यातली साधी घेऊन ये. अतुल म्हणाला, चिंता करू नको. ती म्हणाली की नाही, स्वस्तातलीच हवी आहे. त्यामुळे जास्त स्वस्तही नाही आणि जास्त महागही नाही असा मधला मार्ग अतुलने व वृषालीने काढला आणि त्यातल्या त्यात छान असलेली पत्रिका दोघांनी पसंत केली.
नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात त्या छापण्यासाठी बराच काथ्याकूट करावा लागला. सुरुवातीला अतुलकडून कच्चा मायना बनवून घेतला. त्यावर मी काही वाक्य टाकली. पुन्हा ते वाक्य आणि त्यात वृषालीने आणि मृणालीनेही काही वाक्य टाकली. पुन्हा तो मसुदा अतुलकडे पाठवला. त्याने तो चेक केला, त्यातील काही चुका दुरुस्त केल्या. मग ते प्रिंट करण्यासाठी दिला. प्रिंट करणाऱ्याने पत्रिकेत एक चूक करून ठेवली. पत्ता थोडासा चुकीचा लिहिला, त्यामुळे पुन्हा त्या दुरुस्त कराव्या लागल्या. यात बराच काळ म्हणजे सात आठ दिवस गेले. पंचवीस नोव्हेंबरला आम्ही चौघे आणि प्रशांत माहूर येथे रेणुका मातेच्या दर्शनासाठी गेलो होतो. तिथे देवीला व तेथील ब्राह्मणाला पत्रिका दिली. तिथून आल्याबरोबर तीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर मला एकट्यालाच लातूरला जावं लागलं होतं. सात डिसेंबरला रात्रीच्या कल्याण नगर गाडीने मी, सौ अनिता आणि वृषाली नगरला अक्षय राव वजुई यांच्या लग्नासाठी हजर राहण्यासाठी गेलो. मृणालीला सुट्टी नसल्यामुळे ती आली नव्हती. अक्षयराव म्हणजे अजयरावांचे मोठे भाऊ. त्यांचा विवाह आठ डिसेंबर रोजी दुपारी होता. आम्ही पहाटे चारलाच तारकपूर बस स्टँडवरती उतरलो. श्री अजयराव गाडी घेऊन आम्हाला घेण्यासाठी आले होते. इथून आम्ही फ्रेश होण्यासाठी कार्यालयात न जाता अजयरावांच्या घरीच गेलो. तिथे त्यांचे आजोबा आणि बाबा दोघंच होते. बाकी सर्वजण कार्यालयात होते. तिथे फ्रेश होऊन आम्ही सात वाजता कार्यालयात पोचलो. तिथेही खूप आनंद आणि उत्साह होता. सायलीताईंनी वृषालीचे मोठ्या आनंदात औक्षण करून स्वागत केले होतं आणि पूजनही केलं होतं. त्या दिवशीचा मुक्काम आम्ही तनुजाकडे केला. तिथून नऊ तारखेस नगरमध्येच आम्हाला अजून एक विवाह होता. आमचे स्नेही सुनील कुलकर्णी पुणतांबेकर आणि सौ पमा यांच्या मुलाचा चैतन्य व निलिमा यांच्या विवाहास उपस्थित राहिलो. दुपारी मुंबईला निघालो. रात्री उशिरा मुंबईत पोचलो. अनेकांचे केळवणासाठी आम्हाला आमंत्रण होतं. अंबरनाथ येथे आमचे मित्र श्री किरण चौरे यांच्याकडे केळवण झालं. तसेच सौरूपा आणि रवींद्र पाठक गुरुजी यांच्या घरी केळवणाचा स्वीकार केला. दहा डिसेंबर रोजी बदलापूरमध्ये राहुल आणि पूनम यांच्याकडे केळवणाचा कार्यक्रम होता. ते केळवण हॉटेलमध्ये आयोजित केलं होतं. त्याप्रसंगी सुवर्णा, अर्चना आणि ऋषिकेश सर्जे हे माझे भाचे जावई देखील हजर होते. त्या दिवशी वृषालीचा वाढदिवस त्या सगळ्यांनी बारा डिसेंबरऐवजी सगळे जमा झालेच आहेत तर दहा डिसेंबरला हॉटेलमध्ये मोठ्या आनंदात साजरा केला. दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबर रोजी बदलापूरमध्येच साड्यांची खरेदी केली. अकरा तारखेस सायंकाळी सुवर्णासह आम्ही वसईला आलो.
बारा तारखेला वृषालीचा पंचवीसावा वाढदिवस मोठ्या आनंदात आणि थाटात आम्ही घरी साजरा केला. अनेक पाहुणे मंडळी त्या दिवशीही येऊन वृषालीला शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देऊन गेली. दिनांक तेरा डिसेंबर रोजी मी व सौ अनिता हेमंतच्या विवाहासाठी औरंगाबादला गेलो. चौदा डिसेंबर रोजी औरंगाबाद येथे हेमंत व सौ मानसीचा विवाह होता. पंधरा डिसेंबर रोजी पुन्हा वसईला घरी पोचलो. त्याच दिवशी सुवर्णा नगरला जायला निघाली होती. वृषालीने तिला कल्याण इथून बसवून दिलं होतं. सोळा तारखेला वृषाली तिच्या मैत्रिणीच्या विवाहासाठी पुण्याला निघाली व सायंकाळी पुन्हा घरी सुखरूप पोचले. अठरा डिसेंबर रविवारी शोभाताई, अर्चना आणि प्रवीणाताई यांचे एकत्रितच केळवण शोभाताईच्या घरी बोरिवली येथे झालं. त्यानंतर बोरिवलीतील काही खरेदी, साड्या आणि इतर काही घेणं बाकी होतं, ते तिथे त्या दिवशी केले. त्या दिवशी मालाड मार्केटलाही जाणं झालं होतं. दुसऱ्या दिवशी सोमवारी एकोणीस तारखेस भुलेश्वरच्या मार्केटमध्ये आम्ही गेलो होतो. तिथे माझ्यासाठी काही कपडे तसेच इतर काही कपड्यांची आणि आर्टिफिशियल दागिन्यांची खरेदी झाली. समई आणि चांदीच्या इतर काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्याची खरेदीही त्याच दिवशी केली. काही दुकानं त्या दिवशी बंद असल्यामुळे दोन दिवसानंतर पुन्हा एकदा भुलेश्वरला जाणं झालं होतं. असे सातत्याने काही ना काही काम चालूच होतं. वृषाली मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने तसेच जबाबदारीने सगळे काम करत होती. परंतु कधीतरी तिने कंटाळा केला आणि तिला कोणी रागवलं किंवा काम सांगितलं तर ती मजेने म्हणत असे की मला काम का सांगताय, माझं लग्न आहे ना. तसेच कधीकधी म्हणत असे की मी जर काम केलं तर माझ्या लग्नात पाऊस पडेल, त्यामुळे मी काहीच करणार नाही कारण माझे लग्न आहे. अशा गमतीही त्या काळात खूप करत होती. त्यामुळे सगळं काम करताना उत्साह टिकून राहत होता. बोलता बोलता जानेवारी महिना आला. पाच, सहा, सात जानेवारीला आम्ही साकेगावी गेलो होतो. ग्रामदैवताची पूजा करण्यासाठी, घरच्या देवीस नमक नमस्कार करण्यासाठी मोहटा देवी, धामणगाव देवी, मढी तसेच गावी मुंजाला अभिषेक करून आलो. आठ जानेवारी या दिवशी व्याही भोजनाचा कार्यक्रम नगर येथे होता. आम्हाला श्री विश्वनाथराव आणि सायलीताई कुलकर्णींनी आमंत्रित केलं होतं. आठ जानेवारी सकाळी साकेगावहून नगरला आल्यावर भांडे बाजारात जाऊन लग्नासाठी आवश्यक असलेली भांडे खरेदी केली. भली मोठी यादी शोभाताईनं दिली होती. त्यात वेगवेगळ्या प्रकारची भांडी होती. त्याच दिवशी रिटर्न गिफ्ट काय द्यावे यावर आम्ही विचारविनिमय केला. चर्चेअंती तिथून डबे पाहून घेतले.
परंतु त्या दिवशी ते खरेदी केले नाहीत. ती सर्व भांडी घेऊन तनुजाच्या घरी गेलो. ती तिथेच ठेवली. ती पुन्हा मुंबईत आणण्यात काही अर्थ नव्हता. मुंबईत आल्यानंतर त्या डब्यांपेक्षा नगरचे डबे चांगले असल्याचे निष्पन्न झाले. म्हणून तनुजाला फोन करून सांगितलं, भांडेवाल्याकडून डबा घेऊन ये. तसे ते तिनं आणले. पैसे ऑनलाईन मुंबईहूनच पाठवले. ते डबे घेऊन पुन्हा तिच्या घरी गेली. या काळात तनुजाने नगरमधील अनेक छोटी मोठी कामे स्वतःहून केली होती. त्यात छोट्या छोट्या चांदीच्या वस्तू होत्या. लग्नात आवश्यक असलेल्या त्या सगळ्या तिने तिथंच खरेदी केल्या होत्या. त्यानंतर बोलता बोलता देव ब्राह्मण येऊन ठेपले. तत्पूर्वीच शोभाताई आणि राहुल, पूनम तसेच राजू व उषा वहिनी सर्वजण आले होते. कार्यक्रम चोवीस तारखेला होता. तो यशस्वी पार पडला. सव्वीस तारखेस आम्ही सर्व इथून बसने नगरला पोचलो. देवब्राह्मणाच्या आदल्या दिवशी घरातलं सगळं सामान, सोफा आणि इतर बरंच काही गच्चीवर नेऊन ठेवलं होतं. विवाह झाल्यानंतर ते सगळं सामान व्यवस्थित लावत असताना मला माझ्या ब्रेल लिपीतील अनेक फाईल्स सापडल्या. अनेक पेपर व्यवस्थित बांधून ठेवलेले होते. ते बरंच मोठं जड असं बाड होतं. ते मी हळूहळू वाचायला सुरुवात केली तर ते हेच होतं, वाटेवरल्या पाऊलखुणा, जे मी दोन हजार आठ आणि दोन हजार वीसला लिहिलं होतं. आता ओकं ओकं वाटत असल्यामुळे ब्रेल लिपीतील हा मोठा खजिना मोकळा करण्याचं ठरवलं आणि दिनांक पाच फेब्रुवारीपासून दररोज व्हॉट्सअपवर एक एक भाग लिहिण्यास प्रारंभ केला. आता ते जवळजवळ पूर्णत्वाकडे झुकत आहे. दरम्यानच्या काळात तीन फेब्रुवारी रोजी वृषालीला नगरहून येतीजातीसाठी पुन्हा घेऊन आलो. बारा फेब्रुवारी रोजी वसईतील टेरेसवर रिसेप्शनचा कार्यक्रम ठेवला होता, कारण वसई आणि मुंबई परिसरातील अनेकांना विवाहास येणं शक्य झालं नव्हतं. त्यामुळे खास सत्यनारायण पूजा आणि स्नेहभोजनाचे आयोजन केलं होतं. त्याला अनेकांनी उपस्थिती लावली आणि अजयराव व वृषाली यांना शुभाशीर्वाद दिले. प्रकरण एकशे दोन. नवीन जागेत अजयराव आणि वृषाली चांगलेच रुळले. बारा तारखेस सत्यनारायण पूजा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम खूपच छान झाला. दोन दिवस राहून वृषाली व अजयराव चौदा फेब्रुवारीला नगरला जाण्यासाठी निघाले. जाता जाता आम्ही रिक्षाने विरारला अविनाशच्या घरी गेलो.
तो भाग्यश्री सुलाखे हिच्या लग्नासाठी बीड येथे गेला होता. तेथे आर्याची अजयरावांनी थोडी चेष्टामस्करी केली. सौ सोनालीने स्वयंपाक केला होता. तिथे आम्ही जेवण केलं. तिथून मग जगदीशकडे मंगलमूर्ती मूर्ती मंदिरात गेलो. श्री जगदीश यांची गाडी त्यांनी नगरला जाण्यासाठी दिली. गाडीचे कागदपत्र तेव्हा जगदीशच्या घरी होते. जगदीश म्हणाला की आपल्याला पेपर्स घेण्यासाठी घरी जावं लागेल, परंतु घरी कोणीच नाही, कुलूप आहे. समीक्षा शाळेत गेली असेल आणि स्वप्नाली व रुद्र वापीला गेले आहेत. तिथून गाडी चालवत अजयराव आणि आम्ही जगदीशच्या घरी गेलो. अजयराव गाडी खूप छान चालवतात असे जगदीशने मला नंतर सांगितलं. त्या दिवशी रात्री नऊ वाजता ते नगरला पोचले. तिकडून अविनाश बीडवरून येत होता. अविनाशने जगदीशची गाडी पुन्हा त्याला आणून दिली. शुक्रवार सतरा फेब्रुवारी रात्री देवगिरी एक्सप्रेसने मी छत्रपती संभाजीनगरला गेलो. शनिवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या औरंगाबाद येथील प्रकल्पावर त्रैमासिक मीटिंग आयोजित केली होती. तेथील बैठकीसाठी जाणे झाले होतं. तिकडेच दोन दिवस गेले. औरंगाबादहून येताना काही काळ नगरला वृषालीकडे गेलो होतो. तिथून लगेच सायंकाळी निघालो. सोमवारी सकाळी संजय उईके या एका अंध मित्राचा फोन आला. तो अमरावती अंधशाळेतील जुना विद्यार्थी असून सध्या भारतीय नाविक दल लोणावळा येथे कार्यरत आहे. तो म्हणाला की आपल्या मुलीचा विवाह खूप छान झाल्याचे कळले. मला खूप इच्छा असूनही उपस्थित राहता आलं नाही. डॉक्टरांनी प्रवास करू नको असं सांगितलं आहे. यावर मी म्हणालो की इतक्या बिकट आजारात आम्ही आपली इच्छा महत्त्वाची आहे. आपण आपले आशीर्वाद तिच्या पाठीशी नेहमीच देत आहात. आपण आपली काळजी घ्यावी. खरोखरच प्रवास करू नये. सर्व पथ्य वेळच्या वेळी पाळावीत. प्रवासात पथ्य पाळणं शक्य होत नाही हे मलाही माहीत आहे. संजय म्हणाला की तुम्हाला माहीत नसेल, मी डायलिसिसवर आहे. आठवड्यातून दोन वेळेला मला डायलिसिसला जावं लागतं. हे ऐकून खरंच खूप वाईट वाटलं, कारण तो आजारी आहे हे मला माहीत होतं. तो किडनी पेशंट आहे हे मात्र माहीत नव्हतं. परंतु संजय अत्यंत आनंदी आणि खुश होता. तो म्हणाला की मला कुठलाही त्रास होत नाही, फक्त आठवड्यातून दोन वेळेस डायलिसिसला जावे लागतं. संजय हा माझा गेल्या दहा बारा वर्षापूर्वीचा जुना मित्र. बदलापूर येथे व पु काळे यांच्या मुलीने व पु काळेंच्या कथाकथनाचा नाट्यमय कार्यक्रम आयोजित केला होता. तेव्हा दोन हजार बाराला मी, किरण चौरे आणि संजय उईके तिथे गेलो होतो. त्या दिवशी रात्री मुक्कामी मी आणि संजय किरण चौरे यांच्या घरी अंबरनाथ येथेच थांबलो होतो. त्या दिवशी टॉक बॅक इन्स्टॉल कसा करावा या संदर्भात संजयने खूप छान मार्गदर्शन केलं होतं.
तत्पूर्वी मला टॉक बॅक इन्स्टॉल करता येत नव्हता. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या मे महिन्यात लोणावळा येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ज्येष्ठ अंध क्रिकेटपटूंसाठी क्रिकेटचे सामने आयोजित केले होते. त्यासाठी संजय उईके यांनी खूपच पुढाकार घेतला घेतला होता. त्या संघात मी, किरण चौरे तसेच संजय उईके एकाच संघाकडून खेळलो होतो. वयाच्या एकावन्न एकावन्नाव्या वर्षी मला क्रिकेट खेळण्याची संधी संजयमुळे मिळाली. अशा या मित्राशी त्या दिवशी खूप चर्चा केली. आज संजय डायलिसिसवर म्हणजेच किडनी पेशंट असला तरी खूपच व्यवस्थित आणि निष्ठेने त्याची स्वतःची नोकरी व कुटुंब सांभाळत आहे. वृषाली नगरला छानच रुळली होती. तिच्या मोठ्या जाऊबाई जुई आणि तिची चांगलीच गट्टी जमली होती. दोघी अनेकदा वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारत असत. जवळपास इकडे तिकडे फिरण्यास जात असत. सौ आई आणि बाबा खूपच मायेने आणि प्रेमानं माझी काळजी घेतात. काही चुकलं तर समजावून सांगतात, ओरडत नाहीत, असं वृषाली वेळोवेळी फोनवर सांगत असे. राधेय कलेक्शनचे काम अत्यंत व्यवस्थित सुरू झालं होतं. मार्चच्या पहिल्या आठवड्यात वृषालीचा फोन आला की श्री अजय रावांनी पूर्वी कधीतरी मुंबईच्या एका कंपनीचा ऑनलाईन इंटरव्ह्यू दिला होता. त्या इंटरव्ह्यूचा निकाल लागला असून त्यांना तातडीने अजय रावांना मुंबईत महापे येथे उपस्थित राहण्यास सांगितले होते. हे महापे नक्की कुठं आहे याचा संदर्भात वृषाली मला विचारणा करत होती. मी म्हणालो, महापे हे नवी मुंबईत कोपर खैरणे स्टेशनच्या आजूबाजूला आहे. अजय रावांना तेथील एका कंपनीत नोकरी लागल्याचे ऐकल्यामुळे मलाही बरं वाटलं. परंतु वसईपासून ते बरंच दूर आहे. अकरा मार्च रोजी श्री अजय राव आणि वृषाली पुन्हा वसईला आले. आम्ही कोपरखैरणे येथे जाऊन महापेमध्ये त्यांची कंपनी कुठे आहे याची प्रत्यक्ष चौकशी केली. त्यांचे कार्यालय पाहून आलो. राहण्यासाठी मात्र लगेच रूम उपलब्ध होऊ शकले नाही. मार्च महिन्यात अनेकांच्या परीक्षा असल्यामुळे कोणीही लवकर रूम सोडत नसतात. साधारण एक मेपासून रूम मिळेल असं सांगितलं गेलं. एक रूम निश्चित केली. अजय रावांना एक एप्रिलपासून त्या नवीन कंपनीत जॉईन व्हायचं होतं. दरम्यानच्या काळात त्यांनी काही काळ वसईहून जाणं येणं केलं. वसई महापे हे अंतर दूरचे आहे, त्यामुळे अजय रावांना जाणं येणं कठीण होत होतं. वेळही खूप लागत होता. म्हणून माझे मेहुणे सौ अनिताचे भाऊ राहुल कुलकर्णीला विचारलं की बदलापूरचे तुझे घर मोकळे आहे की भाड्याने दिलं आहे? सध्या तो ठाण्यात राहत आहे. तो म्हणाला, आई बाबा तिथंच राहत आहेत, त्यांना ठाणं मानवत नाही.
तेव्हा मी म्हणालो की अजयरावांना वसईहून महापे येथे जाण्यास फार वेळ लागतोय, काही काळ त्यांना बदलापूर येथे राहता येईल का? तेव्हा राहुल म्हणाला की मला काहीच हरकत नाही, त्यांना तिथे राहू द्या. त्यानंतर बदलापूरहून महापेला जाणं येणं सुरू झालं. त्या काळात त्यांना खूपच त्रास झाला, कारण दररोज मुंबईत सरावलेल्या व्यक्तींनाही प्रवास करताना भयंकर त्रास होत असतो. नवीन माणसाची तर गोष्टच सोडा. एक मे ऐवजी लवकरच म्हणजे सत्तावीस एप्रिललाच रूम मिळाली. त्यांनी तेथे सामान आणलं आणि आता ते तेथे चांगलेच रुळले आहेत. कंपनीपासून रूम जवळच आहे. वृषाली व अजयराव कोपरखैरणे येथे राहत आहेत. शनिवारी रविवारी कधी वसई तर कधी नगरला जातात आणि कधी घरीच राहून थकवा घालवतात. एकंदरीत छान चालू आहे. रविवार दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी मी नाशिकला जाण्यास निघालो. एक मे रोजी नाशिक येथील शिंदे पळसे येथे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या एका नवीन प्रकल्पाचे भूमिपूजन होते. तीस तारखेला सकाळी कसाऱ्याला मी, किरण चौरे, अशोक यादव, सुरेश पवार व शांताराम वाघ बरोबर गेलो. नाशिक येथे दुपारी तीन वाजता पोचलो. तेथे सायंकाळी चार वाजता दत्तात्रय जाधव यांनी त्यांच्या गटाच्या एका बैठकीचे आयोजन केलं होतं. त्यात अनेकांच्या भेटीगाठी झाल्या. मी, किरण चौरे आणि हरीश मुन्ने जेवणासाठी बाहेर हॉटेलमध्ये न जाता जुन्या आठवणीत रंगून जाण्यासाठी प्रकल्पावरच खिचडी कढी घेणे पसंत केले. तेथे राजेंद्र गायकवाड सर भेटले. त्यांच्याशी गप्पा मारल्या. रियाज तांबोळी याची पहिल्यांदाच भेट झाली. त्याला व्हॉट्सअपवर अनेकदा ऐकलं होतं, फोनवर अनेकदा बोललो होतो. प्रत्यक्ष भेट ही पहिलीच. दुसऱ्या दिवशी सकाळी शिंदे पळसे येथे उद्घाटनाचा कार्यक्रम होता. बरेच दिवसानंतर श्री भोजराज पाटील, हरीश मुन्ने, माधव मोरे यांची भेट झाली. श्री दत्तात्रय जाधव, सतीश भुतेकर, जगदीप कपाळ कपाळ तसेच कविता पेंढारी यांचीही भेट झाली. वसंत हेगडे साहेब, जय संजय होनवा होनमाने, रघुनाथराव बारड, मधुकर सूर्यवंशी तसेच अनेक मंडळींच्या गाठीभेटी झाल्या. कुसुमलता मलिक मॅडम यांचं सविस्तर भाषण ऐकायला मिळालं. त्यांनी त्या प्रकल्पामध्ये लाईट इंजिनिअरिंग स्टिक बसवणं, ब्रेल पॉकेट फ्रेम बसवणे बनवणे यासारखा उद्योग करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. वृद्धाश्रमाची महाराष्ट्र कार्यकारिणीची योजना होती, परंतु वृद्धाश्रम न काढता उद्योग केंद्र काढावं असं प्राध्यापिका कुसुमलता मलिक मॅडमने सुचवलं आणि ते योग्यच आहे, कारण वृद्धाश्रमासाठी अनेक जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. त्या पेलवण्यासाठी सध्या तरी महाराष्ट्र फेडरेशनकडे तशी कुठलीही व्यवस्था नसल्याचे लक्षात आलं. अतिशय आनंदमय वातावरणात तो सोहळा संपन्न झाला.
त्यानंतर श्री किरण चौरे व सोपान बगाडे आणि विष्णू चव्हाण यांच्यासमवेत मी मुंबईला पोचलो. शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात ते खरंच आहे. वास्तविक मी कधीही कुणालाही कोर्टाची साधी धमकीसुद्धा दिली नव्हती, परंतु माझ्या वाट्याला हे काय आलं ते कळत नाही. विनाकारण माझ्या घामाने कमावलेल्या माझ्या स्वतःच्या घरात मलाच राहता येत नाही हे मोठे दुर्दैव आहे. गोरेगाव येथील माझ्या घराचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी त्या घरास सील लागला आहे. घराची चावी पोलिसांकडे आहे. ज्या बाईने माझ्यावर केस केली होती ती गेल्या सहा वर्षांपासून गायब आहे. कुठं आहे ते माहीत नाही, परंतु अजून मला न्याय मिळत नाही. तो कधी मिळेल माहीत नाही. माझे घर मला मिळेल की नाही याबाबत अजूनही साशंकता आहे. ॲडव्होकेट सौ श्वेता काटकर यांनी माझे म्हणणं न्यायालयात व्यवस्थित मांडलं आहे. नक्कीच मला न्याय मिळेल, परंतु कधी मिळेल ते सांगता येणार नाही. जेव्हा मिळेल तेव्हा पुन्हा एकदा पुढील पुस्तकात सविस्तर व्यक्त होईल. माझं हे डायरी वजा निवेदन आपण सर्वांनी मनःपूर्वक ऐकलं, वाचलं यासाठी आपले सर्वांचे मनःपूर्वक आभार आणि धन्यवाद. यात काही उणीवा असतील त्या आपण जरूर निदर्शनास आणून द्याव्यात, सविस्तर अभिप्राय द्यावा ही विनंती. आपल्या अभिप्रायाच्या प्रतीक्षेत दिनेश गोपीनाथ महाजन. अभिप्राय. विभा विष्णू साखरे, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार दिनेशजी, आपल्या वाटेवरल्या पाऊलखुणाचा एकशे तीन वा अंतिम भागाचे वाचन करताना व तो अंतिम आहे असे लिहिल्यामुळे मनात जरा मन खट्टू झाले. ज्या सकाळी आपण सर्वांना वाचण्याची मेजवानी देत होतात त्यामध्ये आता खंड पडेल, परंतु प्रत्येक गोष्टीला शेवट असतो व तो आपण येथे अधोरेखित केला आहे. आपण जो आपला आजवरचा जीवनातील प्रवास केला आहे तो किती खडतर, मनाला वेदना देणारा, परिस्थितीशी झगडून त्यावर कशी मात करता येऊ शकते हे दाखवणारा, माणसाने आपल्या आयुष्यात शेवटपर्यंत कसं विद्यार्थी म्हणून जिद्दीने ज्ञानार्जन आपल्याला आवडणारे विषयात करावे हे सांगणारा, जिद्दीने परिस्थितीशी कसे दोन हात करून नियतीला सुद्धा लाजवणे व तिला सांगणे की तू कितीही त्रास द्यायचा प्रयत्न कर परंतु मी हरणार नाही, त्यातून कशा प्रकारे तावून सुलाखून बाहेर पडणे, समाजाप्रती आपण कसं देणं लागतो व त्यातही एक उत्तम समाजसेवी कसे असावे इत्यादी आणि अशा बऱ्याच गोष्टी आम्हा सर्वांना शिकायला भेटल्या या केवळ आपल्यामुळेच. खरंच आपल्या कर्तृत्वाला व संघर्षमय प्रवासाला शतशः प्रणाम. विश्वास महाजन, पनवेल.
आपण जी आपली डायरी प्रस्तुत केली आहे व त्यात आपल्या जीवनातील घटना, दैनंदिन आयुष्य हे माझ्या मते फारच कमी जणांना माहीत असेल व त्या आम्हा सर्वांना पहिल्यांदा समजल्या. मला भरपूर काही लिवास लिहावसे वाटते, परंतु आता वेळेअभावी ते लिहू शकत नाही. आपला संघर्षमय प्रवास वाचताना आपल्यातील उत्कृष्ट लेखकाची जाणीव झाली व जे काही आपण आठवणीने तारीख, वार, व्यक्तीबद्दल लिहिलं आहे त्या आपल्यातल्या बुद्धीला सलाम. याचं आपण नक्कीच पुस्तक रूपात प्रकाशन करावे व आपला हा खडतर जीवनाचा प्रवास सर्वांना प्रेरणा देणारा ठरावा. पुन्हा एकदा आपले आभार व दुसऱ्या विषयावर लेख लिहिण्याची आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद. पान क्रमांक चारशे पंचवीस संपले. पुढील प्रकरण पुढच्या फाईलमध्ये ऐकूयात.